एक प्रश्न एक गुण. 1, 2, 3, 4, 5 या अंकांपासून 2 अंकी किती संख्या तयार होतील? त्यातील प्रत्येक वरील अंक एकापेक्षा जास्त वेळा येणार नाही. बघा, प्रत्येक वरील अंक एकापेक्षा जास्त वेळा येणार नाहीचा अर्थ काय होणार? रिपीट नाही होणार मित्रांनो. समजलं का? रिपीट काय होणार? नाही होणार. समजलं का? म्हणजे जर एकदा एक घेतला तर परत एक आला नाही पाहिजे. ठीक आहे, समजलं का? तर याचं एक्झाम्पलमध्ये तुम्हाला समजून जाईल की त्याचं म्हणणं काय होतं. ठीक आहे, किती अंकी संख्या बनवायची आहे? 2 अंकी संख्या. म्हणजेच मी स्टार्ट करतो 1 पासनं. समजलं का? पहिले आपण छोट्यापासनं स्टार्ट करू ना मित्रांनो. जर एक अंक घेतला 1, तर दुसरा अंक 1 परत घेऊ शकेल का? 11 बनू शकते, पण घेणार का मी? नाही, कारण की हाच एक इथे रिपीट झालाय. समजलं का? तर 1 1 नाही घेतला तर मी काय केलं, 1 1च्या ऐवजी 1 नंतर सेकंड अंक घेतला 2. समजलं? सेम मग काय केलं मित्रांनो, हा 1 जसाच्या तसा ठेवला, हा 3 घेतला, मग परत सेम 1 जसाच्या तसा ठेवला, हा 4 घेतला, 1 ठेवला, 5 घेतला, 2 3 4 5, 1 घेऊ शकलो का नाही? आता हे झाले 1 सोबत घेतलेले अंक. आता मी काय करेल, 2 सोबत घेणार. पहिले 2 घेतला, मग 2 सोबत 2 सोबत घेऊ शकतो का? 2 2 घेऊ शकतो का नाही? मग आता 2ला सोडून बाकीचे घेऊन टाका. 21, 2चा 22 गेला तर 23, 2चा 24, 2चा 25. त्यानंतर परत बघा 2 सोडल्यानंतर 3 घेतला तर 3, तर 3 3 घेणार का? 33 नाही, 3 1 31 झाले, 3 आणि 1, त्यानंतर 3 आणि 2 32, 33 नाही घेऊ शकत, 34, त्यानंतर काय झालं 35. सेम 4 सोबत घेतला मित्रांनो, 4चा 41, 42, 43, 44 नाही घेऊ शकत, 45. त्यानंतर 5चा कसा घेणार? 55 घेऊ शकतो का नाही? 55 नाही घेऊ शकत, तर काय घेतलं 51, 52, 53 आणि 54. आता तुम्ही याच्या व्यतिरिक्त कोणती संख्या बनते सांगा? 2 अंकी संख्या नाही बनवू शकत. हे मी तुम्हाला बनवून दाखवलं, परीक्षेत बनवत बसायची गरज नाही. प्रश्नाचा कन्सेप्ट जर समजला आणि परीक्षेत आला तर तुम्हाला नेक्स्ट टाइम जमेल. समजलं का? प्रत्येकाची किती हे बनतात संख्या? 4 4, 1 2 1 3 1 4 1 5, असंच 4 4. ते किती झाले मित्रांनो? 1 2 3 4 5. तर 5 गुणिले 4 किती आले मित्रांनो? 20 आले मित्रांनो. तर किती प्रकारच्या संख्या बनवल्या तुम्ही? 2 अंकी, टोटल 20 प्रकारच्या संख्या. तर ऑप्शन काय येणार आहे मित्रांनो? बी. समजलं का? 1 2 3 4 5 होते आणि 4 प्रकारच्या संख्या बनत होत्या. 5 अंक दिले होते तर किती प्रकारच्या संख्या बनतात एकापासनं? 4. समजलं? आणि असे किती? 5 वेळा, तर 5 चोक 20. समजलं का मित्रांनो?